साहेब बॉम्बे धाब्यावरून बोलतोय. हे काय रोजचं झालंय ना साहेब आमचं, म्हणजे आम्ही चाकरमानी वर्गाने करायचं काय हो? हे हेवी व्हेकल्स कशाला येतात इथे कर्नाटकवरून, गुजरातवरून, दी दमणवरून? सॉरी साहेब, माझा आवाज चढलाय, पण गेले 20 दिवसाचा हा प्रतिशोध आहे. आम्ही काय करायचं तुमच्यासाठी, मला हे सांगा जरा. ते आम्ही करतो, तुमच्याकडून कामं नसेल होत आम्हाला सांगा, आम्ही करून देतो तुमची कामं. प्रत्येक वेळेस काय आहे
सर, नाशिक वाहिनीवरून बोलताय?
हे हेवी व्हेकल थांबला नाहीत ना, आज या रस्त्यावरती आहे ना, मी नाही आडवी गाडी लावली ना तर लक्षात ठेवा, तुम्ही सरळ आडवी गाडी लावणार इथे.
नाशिककडून येणाऱ्या वाहिनीवर आहे का?
आणि येऊ दे सरकारला इथे, आणि मी सांगतो की कोण यासाठी जिम्मेदार आहे. प्रत्येक वेळेस हेच करू का मी? इथे येऊन बघा जरा तुम्ही, आम्हाला काय त्रास होतो ते.
सर, आपण कुठून बोलताय आणि आता सध्या कुठे आहे?
ॲम्ब्युलन्स अडकल्यात, तुमच्या स्वतःच्या गाड्या अडकल्यात, करणार काय तुम्ही?
ठीक आहे, आम्ही चॅनलद्वारे त्यांना कॉल देतो.
साहेब कोणाला कॉल करणार? कॉल करण्याची तुम्हाला वेळच आली नाही पाहिजे. नसेल कामं होत तर नोकरी सोडून टाका तुम्ही सगळ्यांनी, आणि आमच्या हातात ते आम्ही करतो ही कामं. तर प्रत्येक वेळेस हीच कारण आम्हाला ऐकायला मिळतात, काय गरज आहे? तिथून गाड्या सुटल्या, तिथून गाड्या सुटल्यात, आम्ही काय करावं या गाड्या सुटल्यात तर? किती हेवी व्हेकल्स आहेत, किती पैसे तुमच्या लोकांना मिळतात सांगा ना आम्हाला.
सर, तसे कॉल देतो आम्ही.
मला सांगा ना तुमच्या लोकांना किती पैसे मिळतात? हा एवढा भ्रष्ट कारभार कोणासाठी चालू आहे? कोणत्या नेत्याचे खिसे भरतायत तुम्ही, किंवा स्वतःचे खिसे भरतायत का? सांगा ना आम्हाला. मग आम्ही पण लावतो ईडीला फोन बरोबर. बघा बाजूला किती गाड्या आहेत गुजरातवरच्या. फेसबुकवरती लाईव्ह झालो, इंस्टाग्रामवरती लाईव्ह झालो, तरी तुम्ही सुधारायला तयार नाही आहात. आणि जर कोणत्या टू व्हीलर वाल्याला पकडला तर 500 रुपयाची पावती तुमची लगेच निघते, त्याला तुम्ही सोडणार नाही.
सर, आपण कोण बोल?
इथे बाणा ना पावत्या, करा ना शासनाला करोडपती. फोन कट करू नका, तुमचा ऐकण्याचा दिवस आहे आज.
हां नमस्कार, बोला बोला.
कोण बोलताय साहेब तुम्ही?
बोला साहेब, बोला बोला, काय बोला ना, बोला ना.
साहेब ज्यांनी ज्यांनी तुम्हाला फोन दिला ना त्याच्याकडून समजून घ्या मी कशासाठी फोन केलाय.
बोला साहेब, बोला बोला बोला, मला प्रॉब्लेम सांगा तुमचा, बोला साहेब.
नाही का बोलू मी तुम्हाला परत? ज्यांना फोन केला त्यांना विचारा ना काय झालंय. गुजरातवरच्या गाड्या आता काय करतात मुंबईमध्ये?
अहो साहेब सांगा तुम्ही, मी बोलतो ना तुमच्याशी, बोला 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 साहेब बोला.
गुजरातवरच्या गाड्या मुंबईमध्ये आता काय एंटर करतायत? प्रत्येक वेळेस ही ट्रॅफिक असते.
सर एक मिनटं शांत व्हा आधी आणि मला एरिया सांगा साहेब, एरिया सांगा, एरिया एरिया कुठे एरिया साहेब मला सांगा.
साहेब मानकोलीवरून प्रत्येक वेळेस माझी वाढायला येणाऱ्या गाड्या या का थांबत नाहीत?
मानकोली.
मानकोली ते माजिवडा बरोबर?
हो,
माजिवडा मोठ्या व्हेकल आहेत ना?
सगळे मोठे व्हेकल आहेत आणि तिकडून पण येणारे मोठे व्हेकल आहेत. म्हणजे आम्ही चाकरमानी वर्गाने काय करायचं?
मोठ्या व्हेकल. ट्रॅफिक पूर्ण जाम आहे का साहेब?
साहेब, 6 लेन 7 लेन झाले आहेत
ओके साहेब, ठीक आहे सर, मी कॉल देतो, तुम्ही काळजी करू नका, मी कॉल देऊन टाकतो.
आणि यात एखाद्याचा जीव गेला तर तुम्ही काय करणार?
वायरलेसला कॉल देतो, मानकोलीला कळवून टाकतो साहेब. मानकोली माजिवडा.
साहेब, मला हे आवडलेलं नाहीये तुमचा कारोबार आणि मी प्रत्येक गोष्टीचा आहे ना कॉल रेकॉर्ड झालेले आहेत, इन्क्लुडिंग माझा आजचा आवाज आणि हे सगळं मी सांग.
साहेब तुम्ही शांत व्हा, मी कॉल देतो माजिवडा आणि मानकोलीला.
साहेब, सोमवारपर्यंत जर ही ट्रॅफिक थांबली नाही, मंगळवारी ही ट्रॅफिक थांबली नाही, जर मी आंदोलन केलं कोणत्या गोष्टीचं किंवा जर काही बरं वाईट झालं या हायवेवरती, त्याच गोष्टीला तुम्ही जबाबदार असणार, हे लक्षात ठेवा.
ठीक आहे सर, तसं कॉल देऊन टाकतो मी माजिवड्याला, काळजी करू नका, करतो.
तुम्ही रोज कॉल देता, काय करता कॉल देऊन? समोरचा माणूस काय करतो?
साहेब तुमचं म्हणणं बरोबर आहे, वाहन आहे, गाडी ट्रॅफिक होते, ठीक आहे, ते सुरळीत करायचं काम करतो साहेब, काळजी करू नका, सुरळीत करायचं काम करून घेतो, कर्मचारी पाठवू नका.
साहेब, आमचा रोजचा पगार कापला जातो तुमच्यामुळे, माहिती आहे का तुम्हाला?